नमस्कार मंडळी, इथं समू खेळू राहिली हाय ना. कुठे गेली मम्मी तुला सोडून? तर तिच्या मम्मीची पूजा चालू आहे पा हरितालिकेची. आणि हे तोंडाला घाण करून घेती तू. हा इथं खेळ, हा खेळ इथं. काय झालं ग? <laughs> काय झालं? काय तुला कोणी घेत नाही? घेत नाही का तुला कोणी? थांब, मम्मीची पूजा होऊ दे, मग मम्मी घेती. तर स्वामीनी तिचं तिचं इथं खेळू राहिली पा. आणि इकडं सोन्याचा अभ्यास चालला.
आता लय जोरात नख मारलं तिनं मला.
कोणा?
आरू ना, समू ना.
कस काय?
मी तिला बोलत होतो, तिने लगे असं जोरात केलं, लय आग राहील तिथं.
होऊ दे, काही नाही होत. आणि इकडं चालू आहे पा सासू सुनाईची पूजा.
पूजा.
हा, आमच्याकडे काय म्हणते मायाला?
याला हरताळ तिथीची पूजा म्हणते.
हा, हरितालिका म्हणते ना त्याला मायच्या भाषेत हरताळतीत.
हा, हरताळ तीथ.
जसं अक्षय तृतीयाला आखाजी, नागपंचमीला नागरपंचमी,
हा, पोळ्याला पोळा.
पोळ्याला पोळाच म्हणते ना. तर चतुर्थीला चौथ, असे शब्द आहे.
हा.
आखीजीला अक्षय तृतीया, हा आखीजीच म्हणते आमच्याकडं.
आखीजी आहे ना, म्हणजे माया आखाजी आणि सोनूश मम्मी आखीजी.
हा.
तर सांगा बरं कशी कशी पूजा केली?
आम्ही दोघींनी महादेवाच्या पिंडी हा, आणि वाळूनी असं चार हे ठेवत असते बघा.
मांडल्या. चार इकून चार, चार कोपऱ्याला चार गंज.
हा.
तर ही अलग पूजा आहे आणि ही अलग पूजा आहे.
हा.
दोन पूजा आहे या दोघीच्या.
दोघी सासूनाचे दोन.
मग आता ज्याच्या त्याच्या नवऱ्यासाठी ज्याची त्याची पूजा करावं लागते आत्या म्हणे.
हा.
हा, आणि हे जे ठेवेले फुलं पानं वगैरे, याच्या खाली महादेवाची पिंड आहे, वाळूत काढलेली, वाळूने काढलेली आहे ना.
हा. हा. हा, बरोबर.
साईडला बी अशी वाळू ठेवेले.
हा.
इकडं छोटेसे गणपती बाप्पा आहे.
पूजा करायच्या आधी आपण सगळ्या कोणती पूजा करायला आधी गणपतीची पूजा करतो ना, तर म्हणून अगोदर आम्ही गणपतीची पूजा केली दोघींनी, त्याच्यानंतर ही पूजा केली.
हा. अच्छा.
आधी गणपतीलाच मान आहे ना.
हा, आहेच.
पण आमच्या घरात एकच गणपती, मग आईच्या याच्यावर मांडलं मी, माझ्या याच्यावर काही गणपती नाहीये.
आपण नाही म्हणत का की एखाद्या कामाचं श्री गणेशा केला, म्हणजे गणपती बाप्पाची पूजा केल्याशिवाय कोणतंच काम करत नाही.
हा, मग तसं.
कोणतंच काम होत नाही, लग्न असू, कार्य असू, काही असू.
बरोबर आहे.
हा.
तर आमच्या सीतानी शेतातून येता येतानी सगळं हे आणलं बरं का.
हा.
पानं ते काही आईनं आणलं, काही तिनं आणलं, आणि सोनूज पप्पानी धोत्र्याची पानं हे कुठून जाऊन आणले?
फुलं म्या 2 किलोमीटरहून आणले.
हा, तर फळ पण आहे त्याला हे.
हा, फळ बी आहे त्याला.
फळ बी.
फुल पण आहे.
तुम्हाला माहित नसन, धोत्र्याचं फुल संध्याकाळी फुलतं.
हा हा.
आता हे जे फुल आहे ना, हे सुकलंय, काल संध्याकाळी उमललेलं आहे. अजून कुठे?
ती पलीकडून कळी कळी दिसू राहिली.
कळी आहे माझ्या याला आणि काही सीताला दिले मग मी.
ही हीच आहे ही. हा कळे.
हा, तर ती कळी कळी दाखव. तर ही कळी आज संध्याकाळी उमलली असती.
हा ही पण या पूजेला त्याचा मान राहतो आहे ना त्या.
हा, या पूजेला तितकं असलं तितकं थोडंच आहे.
धोत्र्याच्या फुलाचा जास्त मान राहतो म्हणते.
हा,
म्हणजे पांढरं फुल. आता गौकर्णाचे फुलं नव्हते आमच्याकडे, तर आम्ही पान आणले त्याचे आणि हे स्वस्तिकचे फुलं आणले मग पांढरे.
हा
महादेवाला आदर लागतं धोत्र्याचं फुल.
हा, मग त्याच्यामुळं आणलं आपण.
हा,
तर ह्या अशा वेगळ्या वेगळ्या दोघी सास सुनाच्या पूजा या.
पूजा आहे. हा,
हे काय इकडं?
हे पार्वतीसाठी राहत असतं, ही वटी भरल्यासारखी राहते बा, चोळी बांगडी आणि हा
टिकली बांगडी राहते.
अच्छा,
पीस तांदूळ टिकली बांगडी आणि त्यांचं हे काय म्हणते पाचवान वटीच.
वट, हा, वटी सामाईन.
हा,
आणि का केल्या जाती पूजा ही?
ही नवऱ्याच्या दीर्घ आयुष्यासाठी केली जाते, ज्याचं लग्न झालेलं आहे त्यांच्यासाठी. आणि याला कुमारिका पण करता सोनूज पप्पा, की त्यांना चांगला पती भेटावा म्हणून.
मग अच्छा, तर ही भगवान शंकर आणि पार्वतीची आराधना आहे, पूजा ही थोडक्यात.
पण सोनूज पप्पा, ज्या दिवशी पार्वतीने पूजा केली होती ना, त्या दिवशीच तिच्यावर भगवान शंकर प्रसन्न झाले होते.
तसं नाही ग ते, तिनं विचारलं होतं महादेवाकडं की देवा सर्वश्रेष्ठ पूजा कोणती, तर त्यांनी ही हरितालिकेचं व्रत सांगितलं होतं त्यांना की याच्यात जास्त फळ भेटतं तुम्हाला, ही पूजा केल्यानं जास्त फळ भेटतं तुम्हाला, असं आहे ते.
मग
आणि बाकी तुम्ही कमेंटमध्ये सांगा काय येतं, आम्हाला जास्त माहीत नाही, साधं भोळं काम आहे सासूनाचं.
हा, साध्या भोळ्या आहे आम्ही.
काही चुकलं उकलं असेल तर माफ करा.
हा,
ही अशी पूजा चालू यायची.
आम्ही हे आमच्या शेतातून आणलेलं आहे बघा सगळं.
हा,
आमच्या शेतात सारं आहे.
हा
हे विकत भेटतं, हे पाला फुलं.
हो, सिटीना भेटतं विकत, पण आपण आपल्या शेतातूनच आणलेलं आहे सगळं, जेवढं जमा होईल तेवढं. फक्त तुम्ही आता हे धोत्र्याची फुलं नव्हते, मग तुम्हाला सांगितलं तुम्ही आणायचे.
हा, आता तुम्हाला जे सिटीतले आपले पूजा करणारे आहेत त्यांच्याकडे असे फळं वगैरे दिसन, पण आम्ही आमच्या शेतात जेवढं भेटलं आम्हाला शेतात बंधुऱ्यात, बरोबर आहे,
हा नाही नाही, हे पण आहे काय फळ बी आहे ना,
आहे ना सीताफळ
आहे ना. हा,
सीताफळ आहे ना.
आहे ना.
हा,
तर फळं फुलं आणि पानं,
पानं म्हणजे ज्याचं फळ नाही भेटलं त्याचं पान, ज्याचं पान नाही भेटलं त्याचं फळ, असं काही न काही काही न काही लागतंच त्याला.
किती प्रकारचे पानं पाहिजे याला कमीत कमी?
जेवढं त्याचं तितकं कमी, जेवढे असेल तेवढे.
याला तितकं असलं तितके लागते, जेवढे कमी याला समजा चालतं लगे याला.
हा, तर चालू यायची पूजा चालू द्या मग. हा,
हा,
हा हा
आणखी काही बोलायचं आहे?
आणखी हे बोलायचंय परत त्या म्हणतील की हा गणपती इकडे आहे आणि याच्यात कस काय नाहीये. तर आमच्या घरात एकच गणपती आहे, तर आम्ही आईची ठेवला. अगोदर आम्ही गणपतीची पूजा केली, नंतर आम्ही हरतालिकेची पूजा केली.
हा, चालतं, काही प्रॉब्लेम नाही. माणसाचं मन साफ पाहिजे, म्हणजे माणूस किती मनापासून करतो ते महत्त्वाचं आहे.
हा
हा
बरोबर आहे.
हा, चालू द्या मग,
हा.
तर आमची ही पूजा कशी वाटली सासूनाची कमेंट मध्ये सांगा. आम्ही साधी सिंपल केली, जशी आम्हाला येते तशी.
चालू द्या, धन्यवाद. तर समू ए बोट चोख आहे, इकडं इकडं. ए समू, काय करती समू? काढ ते बोट काढ. <laughs> काढ ना ते बोट. नको काढू आई, नको काढू, जाऊ दे. लेकरू ढोसरा धरतं म्हणते त्या ना.
दोसरा धरत नाही सोनू पप्पा, ती पूर्वी झोपीत बी तसंच ठेवून झोपू राहिली ते अंगठा तोंडामध्ये.
बारीक पडन मग आहे ना.
हा, आता कायच करावं तिला काही कळत नाही मला तर.
काय समू, काढ ते बोट काढ.
हो, ती ऐकती. ती काढल्यावर तिला कसा राग येतो बघून दाखवा तुम्ही.
काय भारी. काय भारी चोख राहिली पाहिजे ती.
<laughs> चोख तिले भारी ती.
<laughs> हा, तर चला तुम्हाला सीताची पूजा दाखवू आम्ही, सीताची.
आता आमची झाली, आता सीताची पूजा पहा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे
आमच्या दोघींच्या बी घरामध्ये श्री स्वामी समर्थाची फोटो आहे बघा.
हा, सीताचं देवघर. सीताची पूजा पहा तुम्ही आणि रांगोळी पहा किती छान काढता येते सीताला.
आमच्या शेताला रांगोळी खरंच छान येते बरं का. माझ्यापेक्षा लय भारी भारी रांगोळी काढते. आमच्या महालक्ष्मीची बघसान तुम्ही आता रांगोळी.
हा, करू दे तिला व्यवस्थित पूजा. चला आपण तर अशी साधी भोळी पूजा केली आहे ना
आम्ही तिघींनी. तर आमच्या तिघीची पूजा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगा.
हा, आता कोणी कोणी ज्याला पूर्ण माहिती आहे ते व्यवस्थित ते कथा वगैरे वाचून पूर्ण व्रत हे करून, तर यांनी फक्त उपवास केला आणि अशी
आणि पूजा मांडली आम्ही तिघींनी पण अशी साधी सरळ.
हा, आणि आमच्याकडे अशीच करते सगळेजण जवळजवळ, सारखीच अशीच राहती.
हा.
तर चला मग आता धन्यवाद, बाय बाय.